नमस्कार मैत्रिणींनो, महिलांचा सर्वात आवडता विषय म्हणजे साडी. साडी नेसायला प्रत्येकीलाच आवडते. आपली साडी ही इतर महिलांपेक्षा सुंदर आणि आकर्षक दिसावी असं प्रत्येकीलाच वाटते. सध्या मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या साड्या पाहायला मिळतात. त्यातील एक प्रकार म्हणजे ऑरगेंजा साडी आणि ऑरगेंजा साडीमध्ये सुद्धा खूप प्रकार पाहायला मिळतात. तसेच ऑरगेंजा साडीचे काही प्रकार मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला प्रकार आहे डिजिटल प्रिंट ऑरगेंजा साडी. डिजिटल प्रिंटची ही साडी सर्वांच्या अंगावर शोभून दिसणारी साडी आहे. दुसरा प्रकार आहे फ्लोरल प्रिंटेड ऑरगेंजा साडी. जर तुम्ही रोज साडी वापरत असाल तर रोजच्या वापरासाठी ही साडी तुम्ही नक्कीच निवडू शकता. तिसरा प्रकार आहे ऑरगेंजा एम्ब्रॉयडरी साडी. या साडीवर सिल्वर किंवा स्टोन किंवा थ्रेड वर्क, एम्ब्रॉयडरी work केलेले दिसून येते. चौथा प्रकार आहे ऑरगेंजा बांधणी साडी. ऑरगेंजा आणि बांधणी डिझाईन हे सुंदर कॉम्बिनेशनची साडी खूप सुंदर आणि आकर्षक दिसते. पाचवा प्रकार आहे ऑरगेंजा ट्रॅडिशनल साडी. जर तुम्हाला एकदम फॅन्सी लुक हवा असेल तर तुम्ही ही साडी नक्कीच निवडू शकता. सहावा प्रकार आहे बनारसी ऑरगेंजा सिल्क साडी. लग्न समारंभासाठी किंवा सण समारंभासाठी ही बनारसी सिल्क साडी तुम्ही नक्कीच निवडू शकता. सातवा प्रकार आहे कांचीपुरम ऑरगेंजा साडी. या साडीवर सिल्वर किंवा गोल्डन कलरची डिझाईन असल्यामुळे खूप ॲट्रॅक्टिव्ह लुक येतो. आठवा प्रकार आहे ऑरगेंजा आर्ट सिल्क ओव्हन साडी. जर तुम्हाला एखाद्या छोट्या कार्यक्रमासाठी किंवा कुठे बाहेर जायचं असेल तर ही साडी खूप सुंदर लुक देईल. नववा प्रकार आहे कटवर्क ऑरगेंजा साडी. या साडीच्या संपूर्ण किनारीवर कटवर्क केलेले दिसून येते. दहावा प्रकार आहे ऑरगेंजा सिल्क साडी. मैत्रिणी किंवा नातेवाईकांना ही साडी गिफ्ट म्हणून तुम्ही नक्कीच देऊ शकता. मी दाखवलेल्या या साड्या तुम्हाला.